संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट या ठिकाणी हल्ला होतो. त्यांना गाडीतून बाहेर ओढल्या जातं, मारहाण होते, शाई फेकल्या जाते. जन्मेजय राजे भोसले यांच्या नागरी सत्कार समारंभासाठी ते जात होते. मात्र नंतर दावा करण्यात येतोय की या घटनेत शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांसह जन्मेजय राजे भोसले, अमोल राजे भोसले यांचाही हात आहे. यामुळे गायकवाड यांच्यावर झालेल्या या हल्ल्यात आता अक्कलकोट राजघराण्याची एंट्री झाली आहे. ज्यांच्या सत्कारासाठी प्रवीण गायकवाड जात होते त्यांनीच हल्ला घडवून आणला असं खुद्द गायकवाडच बोलतायत. यामुळे हे प्रकरण आणखीन गुंतागुंतीचं झालंय. नेमका हा वाद काय आहे, हा हल्ला का करण्यात आला, ज्यांच्यावर या हल्ल्याचे मास्टरमाइंड असल्याचा आरोप होतोय ते जन्मेजय राजे भोसले कोण आहेत, या भोसले घराण्याचा नेमका इतिहास काय, हे सर्व आपण या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी अभिषेक गावंडे आणि तुम्ही पाहताय LetsUpp Marathi. तेरा जुलै दोन हजार पंचवीस फतेसिंह शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाज यांच्या वतीनं अक्कलकोटमध्ये आयोजित कार्यक्रमात प्रवीण गायकवाड सहभागी होणार होते. त्यावेळी कमलाराजे चौक परिसरात शिवधर्म फाउंडेशनच्या काही कार्यकर्त्यांनी त्यांच्या तोंडावर शाई आणि वंगण फासलं, तसेच त्यांना गाडीतून खेचून बाहेर काढलं आणि दगडफेक करून त्यांच्या वाहनाची तोडफोड केली. या घटनेतील मुख्य आरोपी म्हणजे शिवधर्म फाउंडेशनचा जो संस्थापक आहे, अध्यक्ष आहे दीपक काटे हा होता. काटेच्या म्हणण्यानुसार या हल्ल्याचे प्रमुख कारण म्हणजे संभाजी ब्रिगेड या संघटनेच्या नावामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख होतोय. शिवधर्म फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांना हा उल्लेख अवमानकारक वाटतोय. त्यांच्या मते महाराजांच्या नावाचा उल्लेख हा आदर भावनेनेच व्हावा. यासोबतच काही काळापूर्वी पुण्यात पार पडलेल्या संभाजी ब्रिगेडच्या एका कार्यक्रमात श्री स्वामी समर्थांचा देखील एकेरी उल्लेख करत त्यांच्याबद्दल अवमानकारक भाष्य करण्यात आल्याचा दावा या काटे आणि या फाउंडेशननं केलेला आहे. याच दोन्ही विषयावरून अनेक वर्षांपासून या दोन्ही संघटनांमध्ये वाद होता. त्याचबरोबर अक्कलकोट संस्थानचे वंशज हे स्वामी भक्त असल्यानं याचा राग त्यांच्या मनात होता आणि त्याच रागातून कार्यकर्त्यांनी गायकवाड यांना मारहाण केली असावी असा संशय व्यक्त होता. गायकवाड यांच्यावरील हल्ल्यानंतर सोलापूरच्या शासकीय विश्रामगृह येथे मराठा समाजाची पुढची दिशा ठरवण्यासाठी मराठा समाज बांधवांच्या वतीनं बैठक आयोजित करण्यात आली होती. सोलापूर जिल्ह्यातील सर्व तालुक्यांतील मराठा समन्वयक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं इथं आले होते. यावेळी भोसले यांच्या विरोधात मराठा कार्यकर्त्यांनी रोष व्यक्त केला. मराठा समाजाच्या सोलापूर येथील बैठकीत पंढरपूरहून आलेल्या रोहित फावडे या तरुणानं मनोगत व्यक्त करताना जन्मेजयराजे भोसले यांचा एकेरी उल्लेख केला. भोसले यांच्यावरच आरोप केले. त्यानं एका व्हायरल व्हिडिओचा दाखला दिला ज्यात आरोपी दीपक काटे याच्या कानात अमोल राजे जन्मेजयराजे भोसले यांचे पुत्र आहेत काहीतरी सांगताना दिसतात. यावर संशय व्यक्त करत असतानाच हे भोसले घराणं जे आहे याचा शिवाजी महाराजांशी कोणताही थेट संबंध नसल्याचा दावाही मराठा कार्यकर्त्यांनी केला. यानंतर जन्मेजयराजे भोसले यांनी माझा विश्वासघात केल्याचा आरोप गायकवाड यांनी केलाय.
ते म्हणतात की जन्मेजय राजे भोसले यांनी ज्या प्रकारे हा विषय हाताळायला पाहिजे होता तसा हाताळला नाहीये. माझ्यावर हा हल्ला अचानक झालेला नाहीये. हल्ला झाला अशा वेळेस कार्यक्रम पूर्णपणे चालूच राहिला. दोन ते अडीच तास कार्यक्रम चालला. भोसले यांनी घडलेल्या घटनेबाबत आजपर्यंत कुठलीही तक्रार नोंदवली नाही. ते आयोजकांचं काम होतं, मला तिथं बोलावून अशा प्रकारे मारहाण आणि अपमान करण्यात आला, यात ते सामील आहेत की नाहीत हे तपासलं पाहिजे असं सांगतानाच एक महिना या कार्यक्रमाचा पाठपुरावा जन्मेजय राजे भोसले करत होते. आपण बोलावलेला पाहुणा तोही सत्कारासाठी, ज्याचा अशा प्रकारे अपमान झालाय याची काळजी कोणी घ्यायची असाही प्रश्न गायकवाड यांनी यावेळेस उपस्थित केला. यानंतर प्रवीण गायकवाड यांच्या आरोपांवर जन्मेजय राजे भोसले यांनी स्पष्टीकरण दिलंय. काही विघ्नसंतोषी लोकांनी हे कृत्य घडवून आणलंय हे सांगतानाच ज्यांनी हे केलं त्यांच्याशी आमचा कोणताही संबंध नाहीये. घटनेच्या दिवसापासून आम्ही प्रवीण गायकवाड यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करतोय पण संपर्क होत नाहीये. मी स्वतः त्यांना व्हॉट्सअप मेसेज केल्याचं जन्मेजय राजे यांनी सांगितलंय. प्रवीण गायकवाड यांना आमच्याबद्दल कोणीतरी गैरसमज करून देत आहे. प्रवीण दादांचे समाजासाठीचं योगदान मोठं आहे, त्यांच्याबद्दल असा विचार शक्यच नसल्याचं जन्मेजय राजे भोसले यांनी सांगितलंय. हे जे अक्कलकोटचं भोसले घराणं आहे या घराण्यातील मालोजी राजे भोसले हे श्री स्वामी समर्थांच्या भक्तीसाठी प्रसिद्ध आहेत. तेव्हापासून अक्कलकोट संस्थान त्यांच्या सेवेत आहे. यात स्वामी समर्थ महाराजांचा एकेरी उल्लेख केल्याचा आणि अवमानकारक वक्तव्य केल्याचा आरोप प्रवीण गायकवाडांच्या संभाजी ब्रिगेडवर आहे. त्यात भर म्हणजे संभाजी ब्रिगेडच्या नावाचा वाद. या दोन्ही कारणांमुळे भोसलेंच्या कार्यकर्त्यांचा राग गायकवाडांवर असावा, यातूनच ही घटना घडल्याचा संशय व्यक्त होतोय. मात्र जन्मेजय राजे भोसले यांनी हे आरोप फेटाळले आहेत. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी LetsUpp Marathi ला फॉलो करायला विसरू नका.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, आहेत, डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.